मला त्यांनी लाकडी दांड्याच्या पावडीने मारहाण केली, माझ्या पायावर पावडी मारली, माझ्या पायाचं तुकडं पाडलं आणि वरून म्हणत होते याला मारूनच टाकतो जीव आणि जीवानिशी मारून टाकतो आणि वाळूतच बुजून देतो या.
आपले विभिन्न जो महसुली पथक आहे त्याच्यावर विभिन्न प्रमाणात हल्ला आधी पण झालेला आहे. मागच्या वर्षी 7 अधिकारींवर हल्ला या जळगाव जिल्ह्यात झाला.
जळगाव जिल्ह्यात दिवसाढवळ्या अवैध पद्धतीने वाळू वाहतूक सुरू आहे. ही अवैध पद्धतीने सुरू असलेली वाळू वाहतूक रोखण्यासाठी महसूल कर्मचारी दिवसरात्र मेहनत घेत आहे. शहराच्या प्रत्येक भागात असे एकही बांधकाम नाही की ज्या ठिकाणी वाळू साठा उपलब्ध नाही. एवढेच काय तर जळगाव तहसील कार्यालयाच्या मागे आणि पुढे बांधकाम सुरू आहे या ठिकाणी देखील वाळूचा साठा हा नेहमीच पडलेला असतो. जिल्हाधिकारी यांनी सांगितले होते की मागील वर्षात महसूल कर्मचाऱ्यांवर जवळपास 7 जीवघेणे हल्ले झाले होते. या अप्पर जिल्हाधिकारी यांच्यावर देखील जीवघेणा हल्ला झाला होता.
परंतु या सगळ्या प्रकारची कारवाई करताना आपले विभिन्न जो महसुली पथक आहे त्याच्यावर विभिन्न प्रमाणात हल्ला आधी पण झालेला आहे. मागच्या वर्षी 7 अधिकारींवर हल्ला या जळगाव जिल्ह्यात झाला, त्याच्यामध्ये अपर जिल्हा दंडाधिकारी महोदय पण होते.
मागच्या आठवड्यात जळगाव तहसीलदार यांच्या गाडीवर देखील असाच हल्ला वाळू माफियांकडून करण्यात आला आणि आज रात्रीला देखील 1 ते 2 वाजेच्या सुमारास धरणगाव तालुक्यातील चांदसर बुद्रुक या ठिकाणी नदीपात्रात अवैध वाळू वाहतूक रोखण्यासाठी गेलेल्या महसूल पथकावर वाळू माफियांनी हल्ला चढवला. पथकातील तलाठी दत्तात्रय पाटील यांच्यावर 10-12 लोकांनी जीवघेणा हल्ला केला. हा हल्ला इतका भयानक होता की या हल्लेखोरांनी पाटील यांच्या पायावर पावडीने वार करून त्यांच्या पायाचे हाडच तोडले. पाटील यांना जळगाव येथील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर त्या ठिकाणी उपचार सुरू आहेत. पाटील यांनी sakshidar न्यूजशी बोलताना सांगितले की आम्ही वाळू चोरी रोखण्यासाठी जात असताना police बंदोबस्त मागतो, कर्मचारी कमी असल्याचं सांगून आम्हाला बंदोबस्त मिळत नाही असे देखील पाटील यांनी सांगितले. जर का आज बाकी कर्मचारी या ठिकाणी धावून आले नसते तर काय घडले असते? आता पुढील 1 ते 2 दिवस वाळू वाहतूक थांबणार आणि वाळूचा दरही वाढणार.
नमस्कार दादासाहेब, मी दत्तात्रय शांताराम पाटील, तलाठी चांदसर बुद्रुक, तालुका धरणगाव इथे कार्यरत होतो आहे. आमचं पथक रात्री वाळूची गस्त घालत होतो, तर आम्ही चांदसर नदी पात्रात 4 जण उतरलो असता आम्ही 2 ट्रॅक्टर पकडले. एक ट्रॅक्टर योगेश ईश्वर कोळी आणि दुसरं ट्रॅक्टर गणेश सोमादा कोळी यांचं होतं. तर मग आम्ही पकडले असता त्यांनी फोन वगैरे केले, ते हे संबंधित मालक पळत आले आणि आमच्या पथकावर हल्ला केला त्यांनी. तर आमचे 3 लोकांवर मारायला लागले. तर मला असं वाटलं की मी स्थानिक तलाठी मध्यस्थी करून यांना सोडू. तर मी तिथं गेल्यानंतर आमच्या लोकांना सोडून त्यांनी मला पकडून मारलं. माझ्या पायावर लोखंडी पावडी टाकली, माझा पाय तोडलेला आहे आणि मुक्कामार भरपूर दिलेला आहे त्यांनी पावडीने. आणि डोक्यावर पावडी आणत होते, पण एक मोहन कोळी असा नावाचा इस्माने मला वाचवलं. तो माझ्या अंगावर येत होता, म्हणजे मला वाचवत होता, त्यांचा मार वाचवत होता. माझ्या डोक्यावर ते पावडी मार म्हणजे फावडा जो असतो लोखंडी लाकडी दांड्यावाला, तो घेऊन मारायला येत होते, तो वाचवायचा. पण त्या याच्यात त्यांनी माझा पाय तोडलेला आहे. आणि आमचं पथक आलं तेव्हा ते पथकाला पण सांगत होते, आम्ही सर्वांना मारून टाकू, तुम्ही सापडा फक्त. पण पथकाने थोडा त्यांच्यावर धावा केल्याने ते तिथून पळाले आणि मला तिथंच तशाच अवस्थेत सोडून आमचे पथक घेऊन आले मला तशा अवस्थेत खडके हॉस्पिटल इथे. आणि police, आमचे तहसीलदार साहेब, आमचे पूर्ण महसूल धरणगाव टीम पूर्ण हजर झाली होती त्याच वेळेस. त्यांनी मला हॉस्पिटलाइज केलं आणि आता माझ्यावर ट्रीटमेंट चालू आहे. police विभागाकडे संरक्षण सर ऑफिशियल मागितलेलं असतं, परंतु त्यांचं एकच असतं की आमच्याकडे स्टाफ वगैरे नाही आहे, तर आम्हाला सर कारवाई कराव्या लागतात. आणि अचानक आम्हाला गावांमधून फोन वगैरे आले, आम्हाला टीम घेऊन जावंच लागतं कारवाईला, कारण गावातले लोक ना महसूलकडूनच आशा आहे की हे काही कुठेतरी बंद होईल म्हणून. पण आमच्या जीवाला उदार होऊन आम्हाला जावं लागतं. आणि अशा घटना आमच्याशी बऱ्याचशा घडत असतात. प्रत्येक दिवशी कारवाई करताना आमच्याशी त्यांचं म्हणजे हुज्जत घालत राहतात आणि जीवावर धावून येणे, अंगावर होड तोड करणे, इकडे तिकडे लोटणे हे त्यांचं चालूच असतं.
मागील आठवड्यात एक महसूल अधिकारी चक्क police गाडीतच बसून वाळू चोरी रोखायला गेले होते, पण त्यांनी या ठिकाणी एक डंपर पकडले देखील, परंतु त्याचे काय झाले ते समजले नाही. आणि परवा रात्रीला देखील कडगाव फाट्याजवळ एक डंपर पकडण्यात आलं, त्याचे देखील काय झाले हे देखील समजले नाही. अशी चर्चा वाळू वाहतूकदारांमध्ये सुरू आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटते कमेंटमध्ये जरूर लिहाल.